मार्गशीर्ष महिन्याची खास कथा, देवाची भेट. एका डोंगराळ गावात सह्याद्रीच्या कुशीत छोटा गणेश नावाचा मुलगा राहत होता. Margashish Mahina सुरू झाला की गावात एक अलिखित परंपरा होती. पहाटेचा पहिला दिवा देवासाठी आणि शेवटचा दिवा कोणाच्या तरी भल्यासाठी. गणेशच्या घरची परिस्थिती बरी नव्हती. आई मातीचे भांडे बनवायची, वडील मजुरी. तरीही मार्गशीर्षात ते दररोज उठून पहाटे देव्हाऱ्यात दिवा लावायचे. एके दिवशी घरात जळणही नव्हतं आणि आईच्या हातात बनवायला चांगली मातीसुद्धा नव्हती. आई म्हणाली, गण्या, आज दिवा लावायला तेल नाही, उद्या पाहू. गणेशला वाईट वाटलं. देवाला दिवा न लावण्याची त्याची पहिलीच वेळ होती. तो शांतपणे देव्हाऱ्यात गेला, देवाजवळ बसला आणि म्हणाला, देवा, माझ्याकडे दिवा नाही, पण माझ्या मनातील उजेड तू स्वीकार कर. इतक्यात एका वृद्ध माणूस मंदिरात आला. त्याने गणेशला विचारलं, बाळा, तुझा दिवा का नाही? गणेशने सारी गोष्ट सांगितली. वृद्धाने हसत आपल्या पिशवीतून छोटंसं तेलाचं भांडं दिलं. हे घे, देवापुढचा दिवा कधी विझवू नको देऊ. गणेशने दिवा लावला. वळून पाहिलं तर तो वृद्ध माणूस गायब झाला होता. त्या दिवशीपासून गणेशच्या घरात चमत्कारिक बदल झाले. आईची भांडी बाजारात जास्त विकली जाऊ लागली, वडिलांना चांगली नोकरी भेटली आणि घरात आनंद भरला. आई म्हणाली, गण्या, हे देवाचं वरदान आहे. गणेशने मंद स्मित करून पाहिलं. त्या दिवसापासून तो विश्वास ठेवू लागला की मार्गशीर्षचा दिवा फक्त देवाला नाही, तर स्वतःच्या जीवनालाही प्रकाश देतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.